या ठिकाणी या विस्तारित जागेवरला जागा मुख्य सभेने पुणे महानगरच्या दोन हजार साली तो ठराव करून जागा ही विस्तारीकरणात द्यावी हे सांगितलं. त्याच्यानंतर प्रारूप विकास आराखडा हे देखील करत असताना दोन हजार बारा तेरा साली मुख्य सभेमध्ये सर्व पक्षांच्या वतीने मान्यता दिली गेली की या ठिकाणी ती जागा जी आहे बाबासाहेबांच्या स्मारकाला द्यावी. परंतु दोन हजार सोळा सतरा मध्ये राज्य सरकारने ते आरक्षण बदललं आणि परत ती M S R T C ला ती जागा बहाल केली. परंतु ती पब्लिक इंटरेस्ट असल्यामुळं आम्ही गप्प होतो. एवढंच नाही तर ससून रुग्णालय तिथं कॅन्सर सेंटर टाकावं असंही नमूद केलं होतं, त्यावेळेसही आम्ही त्याचं स्वागत केलं. परंतु दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि युडी डिपार्टमेंट त्यांच्याकडे असताना या जागेचा बदल करून ती वाणिज्य विभागाकडे किंवा व्यावसायिक स्वरूपाकरता ती जागा द्यावी असं त्यांनी सांगितलं आणि तो ठराव झाला आणि ही जागा बिल्डरच्या घशात गेली. आम्ही सर्व पुणेकर या ठिकाणी याचा जाहीर निषेध करतो आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की आपण हा करार रद्द करावा, वाणिज्य विभागाकडे जे आरक्षण केलेले या जागेचं ते रद्द करावं आणि तात्काळ आपण या आंदोलनाची दखल घेऊन आपण या ठिकाणी कॅबिनेट बोलवून ही जागा आंबेडकर भवनाला द्यावी अशी समस्त आंबेडकरी प्रेमींच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करतो.
माननीय माझे सहकार सभागृहातील सहकारी माजी उपमहापौर धेंडे साहेबांनी पार्श्वभूमी सांगितली, पण याची पुढची जी लढाई आहे ती आमची रस्त्यावरची लढाई राहणार आहे. आज या ठिकाणी जे धरणं आंदोलन आम्ही नियोजित केलेलं आहे त्या धरणं आंदोलनाचा हा फक्त संदेश आम्ही देत आहोत संपूर्ण महाराष्ट्राला आणि या भ्रष्ट प्रशासनाला की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी राखीव असलेली जागा आणि मान्य केलेली जागा शासनानं ही बिल्डरच्या घशात घातली. त्याच्यासाठी या पुढील काळामध्ये आमची वेगवेगळे आंदोलन आम्ही करणार आहोत. धरणं आंदोलन झालं, याच्या पुढे महासभेचं आंदोलन राहील आणि त्याच्यानंतर रस्ता रोको आणि अन्य आंदोलनाचा विचार आम्ही सगळे कृती समिती एकत्रित बसून निर्णय घेणार आहोत.
हम सब आंबेडकर भवनाला जागा, आंबेडकर करायचं काय, मेघनाथ बोर्डेकरचं करायचं काय? बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर अरे सीना के अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई, जोर से बोल, जोर से बोल. तसेच आंबेडकर प्रेमी सर्व नागरिक, सामान्य पुणेकर ते झालेले आहेत. आज पुणे शहरामध्ये भवनाच्या विस्तारीकरणाला जागा, आंबेडकर भवनाच्या विस्तारीकरणाला जागा, झालेला करार रद्द, झालेला करार रद्द, झालेला करार रद्द. या सरकारचं करायचं काय?
आंबेडकरांचा जागा आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची,
जागा आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची,
जागा आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.